मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अनिरुद्ध हा संजनाला म्हणतो, संजना मला पाहू दे तुझी रांगोळी नेमकी कशी आहे. तेव्हा ती म्हणते, थांब थांब, अरे अगोदर अरुंधती आणि विशाखाची रांगोळी पहा आणि शेवटी इकडे ये. त्यावेळी आता अनिरुद्ध ऐकत नाही. तो म्हणतो, पहिली पाहिली काय आणि शेवटी पाहिली काय, शेवटी निर्णय तर मीच देणार आहे, असं म्हणून तो आता संजनाची ती रांगोळी पाहतो. तर संजना विचारते, छान आहे ना रे अनिरुद्ध? तेव्हा तो म्हणतो, खरंच छान आहे रांगोळी. त्यावेळी ती म्हणते, हे आपल्या प्रेमाचं प्रतीक आहे, शेवटी तुझ्याशिवाय माझं आयुष्य अपूर्ण आहे. घरातील सर्वांनाच ती रांगोळी आवडते, पण अनिरुद्ध काहीही न बोलता लगेच तेथून निघून जातो. त्यावेळी संजनाला आता खूप वाईट वाटतं. पुढे सर्वजण आता अरुंधती आणि विशाखाची रांगोळी पाहण्यासाठी जातात. तेव्हा अनिरुद्ध अगदी मोठ्यानेच म्हणतो, वा अरुंधती, खूप छान रांगोळी काढलीस तू. त्यावेळी घरातील सर्वजण म्हणतात, हो खरंच खूप छान रांगोळी आहे ही. वेळी आपा देखील म्हणतात, तू तर आपल्या घराची रांगोळी काढली, खरंच खूप छान आहे. तेव्हा संजना म्हणते, अरेच्छा, बंगल्याची रांगोळी कोण काढतं? त्यावेळी आता अरुंधती म्हणते, तुझ्यासाठी हा बंगला असेल, परंतु माझ्यासाठी हे घर आहे आणि घर म्हणजे फक्त चार भिंती आणि डोक्यावरचं छप्पर नाही. हे घर नेहमी माझ्याशी बोलतं. माझ्या आयुष्यातील चांगल्या वाईट घटनांची, त्याचबरोबर आयुष्यातील चढ उतारांची ही साक्षीदार आहे वास्तू. आशुतोष गेले आणि आई आप्पा मला या घरात घेऊन आले आणि त्याही वेळी या घराने माझं हात पसरून स्वागतच केलंय. मला नेहमी जाणवत होतं की माझं दुःख या वास्तूला कळतंय आणि आशुतोष त्यांच्याबरोबर माझी जगण्याची इच्छासुद्धा घेऊन गेले होते. परंतु तुम्ही सर्वांनी, त्याचबरोबर या घराने मला जगण्याची आशा दाखवली, तुम्ही प्रोत्साहन दिलं. परंतु आता मी ठरवलंय, या समृद्धीसारखी मी घट्ट पाय रोवून उभी राहणारच. मी अजिबात आता हरणार नाही. आशुतोषला मी हरलेलं अजिबात आवडणार नाही. म्हणूनच मी आता ठरवलंय, मी इथे राहणार नाही. आता असं म्हटल्याबरोबरच सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. तर संजना खूपच खुश होते. त्यावेळी आता यश म्हणतो, आई तू असं का करतेस? अगं मला तुझ्या तब्येतीची खूप काळजी वाटते आणि मलाच नाही तर घरातील सर्वांना. त्यामुळे प्लीज तू आमचं लग्न होतपर्यंत तरी इथे थांब, मग मला तुझ्या तब्येतीची एवढी काळजी वाटणार नाही. सारखं तुझ्याकडे लक्ष ठेवायला मला कसं जमेल आणि लग्नात तरी माझं कसं मन लागेल सांग बरं तू. तेव्हा अरुंधती म्हणते, बरं ठीक आहे, 8 दिवस थांबते. आता संजनाला अजूनच राग येतो. त्यानंतर अनिरुद्ध आता रांगोळी कुणी छान काढली, सुबक काढली याचा निकाल जाहीर करतो आणि अरुंधतीचा हात हातात घेत तो म्हणतो की अरुंधतीचा पहिला क्रमांक आलेला आहे, अरुंधतीने खूप छान रांगोळी काढली आणि मला ती खूप आवडली, असं म्हणून तो तिचा हात हातात घेऊन वर करतो. त्यावेळी आता संजनाचा जळफळाट होऊ लागतो, तिला राग देखील येतो. घरातील सर्वजण तिचं कौतुक करू लागतात. तेव्हा ती पटकन आता अनिरुद्धचा हात झटकते आणि घरातील सर्वांना म्हणते की तुम्ही माझ्यापेक्षा खूप छान रांगोळी काढली आहे, माझी एवढी छान नाही आणि संजनाची देखील खूप सुबक रांगोळी आहे. खरं तर आपण सर्वजण यामध्ये जिंकलो आहोत असं ती हसूनच म्हणते. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, अरुंधती तुझी हीच गोष्ट सर्वांना खूप आवडते. अगं प्रत्येक गोष्टीतला आनंद तू नेहमी शेअर करत असतेस. तेव्हा संजनाला अजूनच राग येतो, ती आता तेथून जाते. त्यानंतर सर्वजण आता एकत्र येतात आणि होळीची पूजा करतात. आता अनघा पूजा करत असते त्यावेळी अनिश हा तेथे येतो. तेव्हा अनिश आल्याबरोबरच यशला खूप आनंद होतो. तो म्हणतो, बरं झालं वेळेवर आलास, आपण सर्वजण मिळून आता होळी पेटवूयात. तेव्हा अनिश आता अरुंधती आणि ईशाकडे पाहतच राहतो. त्यानंतर कांचन विचारते, अरे अनिरुद्ध संजना कुठे आहे, तिला बोलव. तेवढ्यातच संजना आता तेथे येते. तिच्या हातात कसले तरी पेपर्स असतात. त्यावेळी ती अनिरुद्धला म्हणते, अनिरुद्ध मला तुला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा तो म्हणतो, सांग बोल पटकन. तेव्हा ती म्हणते, हे डिवोर्सचे पेपर आहेत, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. दोघांमध्ये खूप मतभेद आहेत आणि खूप गोष्टी वेगळ्या आहेत, म्हणूनच मी एक ठरवले. तेव्हा अनिरुद्ध विचारतो, काय ठरवले नेमकं तू? तेव्हा संजना मागचा पुढचा विचार न करता ते पेपर होळीजवळ घेऊन येते आणि तेथे ते पेपर जाळून टाकते. तेव्हा हे पाहताच सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा ती म्हणते, अनिरुद्ध मी ठरवलं आहे तुला कधीही डिवोर्स द्यायचा नाही. हे घर तुझं आहे तेवढं माझंसुद्धा आहे. आता अनिरुद्ध फक्त एकटक तिच्याकडे पाहत राहतो, कारण तो पूर्णपणे शॉकमध्ये असतो, कारण संजना ही आता त्याच पेपरने होळी पेटवत असते. तेव्हा सर्वजण आता अनिरुद्धकडे पाहतच राहतात. मग काही वेळानंतर घरातील सर्वजण आता घरात येतात. अरुंधतीने सर्वांसाठी मसाला दूध बनवलेलं असतं. तेव्हा अरुंधती सर्वांना ते दूध देते. त्यानंतर ती अनिरुद्धजवळ येत विचारते की संजना कुठे आहे? तेव्हा ती असेल रूममध्ये. मूड ठीक झाला की ती नक्कीच येईल. तिचे मूड स्विंग्स होत असतात, त्याला काही ऑप्शन नाही. तिच्याबरोबर संसार करणं म्हणजे सापशिडीच्या खेळासारखं आहे. तिचा कधी मूड स्विंग होईल हे सांगता येत नाही. कधी शेपटीवर पाय पडेल आणि ती कधी डसेल हे पण सांगता येत नाही. त्यावेळी संसार म्हणजे असा सापशिडीचाच खेळ असतो आणि तारेवरची कसरत असते. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, तसं नाहीये, तिच्याबरोबर संसार करणं म्हणजे आगीशी खेळ करणं आहे. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, आता माझ्याकडेच बघ ना, मी किती बदल केलाय स्वतःमध्ये. मी तुझ्याकडे पाहून खरंच माझ्यामध्ये खूप बदल केलाय. तू नसतीस तर माझ्या आयुष्यामध्ये एवढा बदल कधीच झाला नसता. तो आता तिला thank you म्हणतो. तेव्हा अरुंधती म्हणते, पूर्वीच्या चुकांमधून तुम्ही शिकलाय असं म्हणता ना, मग पुन्हा अशा नवीन अजिबात चुका करायच्या नाही, कारण संजना ही तुमची बायको आहे आणि तिचं तुमच्यावर खूप प्रेम आहे. तुम्ही म्हणताय ना तुमच्यामध्ये बदल झाला, मग तो बदल संजनाच्या बाबतीत देखील दिसू द्यात ना, असं अरुंधती त्याला आता बजावते. त्यानंतर कांचन म्हणते, आता अरुंधती तू आहे ना 8 दिवस इथे? ती म्हणते, यशच्या लग्नापर्यंत आहे मी. त्यावेळी कांचन आता हसतच म्हणते, आपल्याला यशच्या लग्नाची तयारी सुरू करायला हवी. मी कॅलेंडरमध्ये पाहिलं ना, चांगला मुहूर्त आहे उद्या. आता ईशा म्हणते, अगं आजी उद्या नको ना, आम्ही रंग खेळायचं ठरवलंय. त्यावेळी आता अनिशला खूप मोठा धक्का बसतो. आशू गेल्याचं तिला काहीच वाटत नसतं यामुळे.
अरुंधती मात्र एकदम शांत असते, ती काहीच कुणाबरोबर बोलत नाही. कांचन म्हणते की अजिबात कुणीही रंग वगैरे खेळायचे नाहीत, खेळायचे असेल ना ते रंगपंचमीला खेळायचे. आता आप्पा म्हणतात, कांचन अगं मुलांना जर रंग खेळायचे असेल तर खेळू देत, कारण त्यांना त्यामध्ये आनंद आहे ना, म्हणून ते मुलांना रंगपंचमी खेळायला सांगतात. त्यावेळी हे कधी ठरलं असं आता यश विचारतो. ईशा म्हणते, मगाशी मी आरोही आणि अनघाने ठरवलंय की उद्या धुळवड खेळायचीच. तेव्हा आता यश म्हणतो, नाही नाही जमणार हे धुळवड वगैरे खेळणं, कारण आशुतोष जाऊन फक्त एक महिना झाला आहे आणि त्यांना नाही आवडणार हे. त्यावेळी आता अरुंधतीला खूप वाईट वाटतं. तर अनिश आता खूप रडू लागतो. तो म्हणतो की आशुतोष चाचूला खूप आवडायची धुळवड खेळायला, जमेल तसा तो इंदोरला यायचाच. तेव्हा आता ईशा म्हणते, सॉरी हा अनिश, लक्षातच आलं नाही. आरोही देखील सॉरी म्हणते. त्यानंतर अरुंधती एकदम शांत होते आणि ती म्हणते, तुम्हाला धुळवड खेळायची आहे ना, मनसोक्त खेळा, कारण आशूला नाही आवडणार त्यांचं असं मन दुखवलेलं, कुणी नाराज असलेलं. तेव्हा ती आता त्याच्या आठवणीत खूप रडू लागते. मग आता यश आणि त्याचबरोबर अनिश तेथे ही आता म्हणू लागतात की खरंच चाचूला नाही आवडणार हे असं रडलेलं. मॅम तुम्ही त्यांच्यासाठी धुळवड खेळायची रंग लावून घ्यायचा, कारण ते आपल्या आसपास आहे असं तुम्ही म्हणता ना, ते पाहताय ना. तेव्हा अरुंधती म्हणते, हो ते आहेत माझ्या मनात, आपल्या सगळ्यांमध्ये, त्याचबरोबर ते आपल्याला पाहतायत. त्यानंतर आता अनिश व यश हे दोघेही तिला सावरतात आणि म्हणतात की जर तू खुश राहिली तर आशुतोषला बरं वाटेल. तेव्हा ती म्हणते, मी खुश राहणारच नाही, मी फक्त त्यांच्यासाठी. घरातील वातावरण अरुंधती एकदम छान करून टाकते. तेव्हा सर्वजण धुळवड खेळण्यासाठी आता हो म्हणतात. इकडे अभि आणि अनघा हे दोघेही आता रूममध्ये असतात. ते अभि विचारतो, अगं जानकी कुठे आहे? ती म्हणते की बाबांबरोबर आहे, ती खेळतीये तिकडे बाहेर. तेव्हा ठीक आहे असं अभि म्हणतो. मग आता अनघा म्हणते, अभि तुला एक सांगू का, तू सर्व मागचं विसरून ताईसाठी एवढं करतो, मला खूप छान वाटलं. तो म्हणतो, काहीही झालं तरी ती माझी आई आहे आणि कॅनडात जे काही झालं माझ्याबरोबर ते पाहून तर मी आपल्या माणसांसोबतच कायम इथे राहणार, मला त्या आठवणीसुद्धा नको आहेत. त्यावेळी अनघा म्हणते, अभि तुला तुझ्या चुकांची जाणीव झाली ना, मग तेच माझ्यासाठी खूप आहे आणि तू इथे राहण्याचा निर्णय घेतोस ना, ते पण मला खूप आवडलं. त्यानंतर अनघा म्हणते, अरे तुझ्या कामाचं काय मग, लायसन्स वगैरे जप्त झालं आहे, मग ते कधी मिळेल? तो म्हणतो, महिने किंवा वर्षसुद्धा लागू शकतात, सिनियर डॉक्टरांबरोबर माझं त्याबद्दल बोलणं झालं आहे, होईल काहीतरी, तू काळजी करू नको. ती म्हणते, मी काही पैसे सेव्ह केले आहेत, तुझे लोनचे हप्ते जातील फिटूल. तो म्हणतो, त्याचं टेन्शन तू नको घेऊस, मी आहे ना, करतो मॅनेज.
मग नंतर आता प्रदीपरावांचा पुन्हा त्याच्या मोबाईलवर फोन येतो, तेव्हा तो जरा घाबरतो. तर अनघा विचारते, अरे मघाशीसुद्धा फोन आला होता आणि आत्तासुद्धा, नक्की काय चाललंय? अशी आपण रांगोळी काढत होतो म्हणून काही बोलता आलं नाही, मी जातो आणि त्यांच्याबरोबर बोलतो. पण अनघाला वेगळाच डाऊट येतो. त्यानंतर अनिश आणि अरुंधती हे दोघेही बाहेर येतात. तेव्हा वीणा संगीत विद्यालयाची जबाबदारी आता तुम्ही घ्यावी असं आता अनिश म्हणतो. त्यावेळी अरुंधती म्हणते, मी कशी घेऊ शकते, कारण मला गाणंच जमत नाही आता, माझे आशू गेले, माझं आवाजच गेला. असं वाटतं अरे अनिश तू ही जबाबदारी घ्यावी, कारण आशूचं हे स्वप्न होतं. तेव्हा तो म्हणतो, नाही, आजीसुद्धा सकाळी मला तेच म्हणत होती, मला हे जमणार नाही, आता तुम्ही ही अशी जबाबदारी जर झटकून दिली तर मग चाचूचं स्वप्न कोण पूर्ण करणार? तेव्हा अरुंधती आता त्याच्याकडे पाहत राहते. तर ईशालाही अनिशचं हे म्हणणं पटतं. मित्रांनो, पुढील भागामध्ये अनिरुद्ध आता अरुंधतीसमोर एक रंग लावतो. घरातील सर्वजण धुळवड खेळत असताना कोणाचं लक्ष नसतं. अरुंधतीला इकडे प्रचंड राग येतो, ती त्याच्या सनकन कानाखाली मारते. तेव्हा घरातील सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. ती म्हणते, मला रंग लावण्याचा अधिकार फक्त आशुतोषचा आहे. तेव्हा संजना हसतच तेथे येते, अनिरुद्धला रंग लावते आणि म्हणते की अरुंधतीला रंग लावण्याची हौस भागली का? अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.